सोलापूरचे ग्रामदेवता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे नंदीध्वज श्रीशैलमकडे रवाना. श्रीशैलम येथे गुढीपाडव्याच्या दिवशी लाखो भाविकांच्या साक्षीने यात्रा संपन्न होत असते. Solapur, कर्नाटक अनेक राज्यातून हे लोक तब्बल एक महिना चालत जात असतात. त्याच अनुषंगाने सोलापूरचे ग्रामदेवता श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराज हे श्रीशैल मल्लिकार्जुनचे शिष्य आहेत. गुरु आणि शिष्याचे नातं असल्याने आज पाच नंदीध्वजचे सिद्धेश्वर मंदिर येथे विधिवत पूजा संपन्न झाली. पाचही नंदीध्वज भक्तांसह श्रीशैलम येथे रवाना. या प्रसंगी असा प्रसंग पाहायला मिळाला की असा दृश्य वाटत होता की यात्राच संपन्न झाली. सोलापूरच्या यावेळी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, आमदार विजयकुमार देशमुख व मानकरी हिरे हब्बू, पुजारी हब्बू परिवार व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ए.